नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अत्याचार, भगिनींवरचे आणि भाषेवरचे. मित्रो, मंगळवारी सकाळी 6च्या सुमाराला पुण्यामध्ये स्वारगेट ST बस स्थानकावर एका बसमध्ये एका 26 वर्षाच्या तरुणीवर बलात्कार झाला. बलात्कार करणाऱ्या माणसाचं नाव जे सांगितलं जात आहे ते दत्तात्रय गाडे असं आहे आणि तो अजून पोलिसांना सापडलेला नाही. ही मुलगी फलटणला जाणार होती आणि ती अनेक वेळा ST स्थानकावर येते आणि फलटणची बस पकडून आपल्या कामाला जाते. मंगळवारी हा तरुण हा सराईत गुन्हेगार आहे, त्याच्या नावावर अनेक गुन्हे आहेत. तो त्या ST स्थानकात आला, तिच्याशी गोड बोलला आणि म्हणाला, फलटणची बस इथे लागत नाही, दुसरीकडे लागते, चला मी तुम्हाला दाखवतो. आणि ही मुलगी त्याच्या मागून गेली आणि त्या अनेक दिवस म्हणे बंद पडलेल्या बसेस त्या ST स्थानकावर पडू नयेत, त्यातल्या एका बसमध्ये तो गेला, दरवाजा उघडला, आतमध्ये तिला ढकललं असेल त्यांनी किंवा काय, आणि बलात्कार केला. अशी घटना आहे. ही अत्यंत धक्कादायक अशी घटना आहे. याचे किती पैलू आहेत पहा. पहिली गोष्ट म्हणजे 5:30-6ला मुलगी जेव्हा ST स्थानकावर येते पहाटे, तेव्हा सगळ्या व्यवस्थापनाचं तिच्याकडे लक्ष वळलं पाहिजे. जर त्या ST स्थानकातून फलटणची बस किती वाजता सुटणार आहे या घोषणा वारंवार होत राहिल्या असत्या तर ती कोणीतरी सांगताय म्हणून दुसरीकडे बस पकडायला गेली नसती. हा एक भाग झाला. आणि ती गेली का, आणि तिने आरडाओरडा केला का, आणि जर काचा बंद होत्या म्हणून आरडाओरडा बाहेर ऐकू आला नाही असं जर कोणी म्हणालं तर मग काचा बंद असलेल्या बसमध्ये ही शिरली का, असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे याचे तपशील आपल्याला कळले पाहिजेत, कारण हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. दुसरं काय आहे की असे प्रकार अनेक होत आहेत, तेव्हा अनेक सूचना ज्या पुढे आल्यापूर्वी त्यात प्रत्येक स्त्रीनं आपल्या पर्समध्ये मिरचीची पूड ठेवावी अशी एक चांगली सूचना होती. त्याचं काय झालं?
माझं म्हणणं एक छोटंसं हत्यार पण ठेवावं. दुसरं म्हणजे या महिलांच्या ज्या संघटना आहेत त्या अत्याचार झाल्यानंतर आरडाओरडा करतात, रास्तच आहे, त्यांनी करायला पाहिजे. पण आधी आता आजपासून समजा प्रत्येक ST स्थानकावर रात्री आणि पहाटे पहारा करण्यासाठी महिला प्रवाशांना सोबत म्हणून या महिला संघटनांच्या ज्या स्वयंसेविका असतील, देशासाठी एक तास द्या म्हणताना तुम्ही, मग एक तास ST स्थानकावर कुठल्या तरी या महिलांच्या घोळक्याच्या आजूबाजूला पहारा देत, असं काही होणार आहे की नाही? म्हणजे समाज हलणार आहे की नाही? आणि सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे सरकारची प्रतिक्रिया काय आहे? हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा, धक्कादायक असा, हादरवून टाकणारा असा गुन्हा आहे. असे प्रकार का होतात? याचं एक कारण असं आहे की पहा, म्हणजे थोरले बाजीराव जे होऊन गेले असं सांगतात की त्यांची आई एकट्यानं उत्तर हिंदुस्थानाचा तीर्थक्षेत्रांचा दौरा करून परत आली, तिला हातसुद्धा कोणी लावला नाही. असं का झालं? कारण जर ही बाजीरावाची आई आहे आणि हिच्या केसाला जरी धक्का लागला तरी बाजीराव आपलं साम्राज्य, आपलं राज्य धुळीला मिळवल्याशिवाय राहणार नाही असा धाक त्याचा होता. असा धाक सध्याच्या सरकारला निर्माण करावा लागेल तर हे महिलांवरचे अत्याचार थांबतील. महिलांनी स्वतःसुद्धा काळजी घ्यायचीच आहे, महिलांच्या संघटनांनी काळजी घ्यायची आणि सरकारने सुद्धा. हा कुठलाही राजकीय आरोप प्रत्यारोपाचा विषय कृपया करू नका. हा सगळ्या समाजाचा चिंतेचा विषय आहे. महिलांवरचे अत्याचार जेव्हा होतात तेव्हा आपल्या संस्कृतीला कुठेतरी गंभीर स्वरूपाची दुखापत होत असते, हे लक्षात घ्या. दुसरा अत्याचार भाषेवर होतोय, त्याकडे पण मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. कसं आहे पहा की आजही महाराष्ट्र राज्य स्थापन होऊन 65 वर्ष झाली आणि त्याच्याही आधी 12, 13, 14 वर्ष आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. इतका प्रदीर्घ काळ लोटलेला असूनसुद्धा अजूनही आपल्यावर इंग्रजी राज्य करते आहे. या गोष्टीची आपल्याला लाज का नाही वाटत? हा जो बलात्काराचा प्रकार आहे हा मोगलकालीन अवशेष आपण धारण केलेले आहेत. मोगल कालामध्ये स्त्रीला प्रतिष्ठा नव्हती, कोणी यावं आणि हिंदू स्त्रीचं अपहरण करावं, तो अवशेष शिल्लक राहिला आहे अजूनही. आणि मग इंग्रजांचा अवशेष म्हणजे इंग्रजी भाषाच मुळे आपल्या मानगुटीवर बसलेली आहे. हा एक अत्यंत गंभीर असा विषय.
लोक असं म्हणतील की अहो, आम्हाला आमच्या मुलाचं भवितव्य, त्याची काळजी, कल्याण, त्याचं कल्याणाचा आम्हाला विचार करावा लागतो, म्हणून आम्ही इंग्रजीच्या मागे आहोत. अहो, इंग्रजी ही ज्ञानभाषा व्हायला पाहिजे. इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे, ती तुम्ही मातृभाषा करताय आणि त्यामुळे सगळा गोंधळ होतोय. इंग्रजी अधिक मराठी असं तुमचं धोरण नाही आहे. मराठीचं काही हो, केवळ इंग्रजी असं तुमचं धोरण पालकांचं आहे. त्यामुळे आज दोन मराठी माणसं मराठी शब्दांचा वापर न करता एकमेकाशी व्यवस्थित बोलू शकतात, इतकं इंग्रजीचं आक्रमण आपल्याकडे आहे. 1861ला पहिली इंग्रजांनी शाळा कॉलेजेस सुरू केली आणि पहिली पदवीधरांची पिढी 1861ला निघालेली आहे. इंग्रजांच्या राज्यातसुद्धा आपण मराठीचं सत्व रक्षण केलं होतं. मोंगलांच्या काळातसुद्धा आपण मराठी शब्द आपल्यावर आक्रमण होतं याची आपल्याला जाणीव होती. आणि आज आपण स्वतंत्र झालो आहे आणि आपल्या सगळ्या जाणीवा बोथट झाल्या आहेत आणि आपण इंग्रजीच्या मागे लागतो आहोत. मराठी ही ज्ञानभाषा व्हायला पाहिजे असं सगळे म्हणतात. त्या दृष्टीनं सरकार प्रयत्न करत आहे, समाज प्रयत्न करतोय, भाषाशास्त्रज्ञ प्रयत्न करतायत. लोकव्यवहारातून भाषा तयार होते असा एक सिद्धांत आहे. लोकांच्या बोलण्यातून भाषा तयार होत असते. आज लोक मराठी बोलतच नाही आहेत. त्यामुळे काय होतं आहे, कुठली तरी यंत्रणा मराठी ज्ञानभाषा करण्यासाठी नवीन परिभाषा तयार करते आणि ती मग समाजावर लादली जाते. त्यामुळे तो मेळ नीट साधला जात नाही आहे. तर लोकव्यवहारातून म्हणजे दोन मराठी माणसं जेव्हा प्रतिज्ञा करतील की आम्ही मराठीतच बोलू, तेव्हा मराठी ज्ञानभाषा होईल, मराठी शिखरावर जाऊन पोचेल. सर्व प्रकारचे विचार, सर्व प्रकारच्या भावना, सर्व प्रकारची स्पंदनं, आंदोलनं वैचारिक ही आपल्या भाषेतून व्यवस्थितपणे व्यक्त करता येतात. हा अभिमान मराठी माणसाला वाटला पाहिजे. अहो, ज्ञानेश्वर तुकारामाची ही भाषा आहे. त्यामुळे मराठी कुठेही कमी नाही आणि संस्कृतचा भला भक्कम आधार आहे मागे.
आज तुम्ही पाहिलं तर हिंदीचं सुद्धा आपल्यावर नको तितकं आक्रमण हळूहळू हळू होत आहे. त्यामुळे मराठीचं जे मूळ स्वरूप आहे ते बिघडतंय, मराठीचं मूळ सौंदर्य जे आहे ते बिघडतंय. हा पण आपल्या भाषेवरचा आपण एक अत्याचार करतोय आणि त्याविषयी मराठी माणसाला काही वाटत नाही. आज मुंबईतल्या प्रमुख मराठी वर्तमानपत्रांचं मराठी वाचून ते वर्तमानपत्र ताबडतोब बाजूला करावं असा राग येतो. इतकं मराठी घाणेरडं आहे. टीव्हीवरचं मराठीसुद्धा त्याला मराठी म्हणता येणार नाही, इतकं घाणेरडं आहे. कसं आहे पहा, हा आपला पराभव आहे. महाराष्ट्र राज्य स्थापन ज्या कारणामुळे झालं, देशी भाषांना उत्तेजन मिळावं म्हणून भाषावार प्रांतरचना झाली. महाराष्ट्र राज्य स्थापन होऊन आणि चांगले एकापेक्षा एक तसे चांगले मुख्यमंत्री आपल्याला मिळाले. पण मग मराठी भाषेची अवस्था अशी का झाली? 100 वर्षापूर्वी इतिहासकार राजवाडे असं म्हणाले होते की मराठी भाषा मृत्यूपंथाला लागले की काय. महाराष्ट्र राज्य स्थापन झालं त्या यशवंतरावांनी मनावर घेतलं की मराठी भाषा टिकली पाहिजे आणि ज्ञानभाषा झाली पाहिजे. त्या दृष्टीनं त्यांनी दत्तवामन पोतदार आणि अनेकांची सहाय्यता घेऊन योग्य मार्गानं वाटचाल चालू होती. आज मराठी माणसाला काय झालंय हा सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. मराठी मराठी म्हणून जे संघटना चालवतात त्यांनी हा विचार करायला पाहिजे की दोन मराठी माणसं मराठी भाषेत कधी बोलतील, आणि ती जर बोलली तर तुमची नाटकं, तुमचे सिनेमा, तुमची पुस्तकं, तुमचं पुस्तक प्रकाशन, पुस्तकांची विक्री, असे एकात एक गुंफलेले अनेक विषय आहेत. त्या सगळ्यांचं एक मूळ समस्या अशी आहे की मराठी माणसाला मराठी भाषेविषयी अजिबात आस्था राहिलेली नाही. तो पोटार्थी झालेला आहे आणि म्हणून तो इंग्रजीच्या मागे धावतोय आणि आपल्या मुलांना फरफटत नेतोय. त्यामुळे अगदी रोजच्या भाषेतले शब्दसुद्धा आता पप्पू अंकलना हॅलो कर, पूर्वी आपण बाळा काकांच्या पाया पड अशी पूर्वी भाषा होती, आता अंकलना हॅलो कर. सगळे संस्कार, नातेसंबंध सगळ्यांवर हा परिणाम होतोय की आपण मराठीत बोलत नाही. तर हा अत्याचार, त्या ST स्टँडवर मुलीवर बलात्कार झाला, तो जो अत्याचार आहे तो गंभीर आहे. पण त्याहीपेक्षा गंभीर दोन मराठी माणसं मराठी बोलत नाहीत आणि इंग्रजीच्या मागं लागलेली आहेत. इंग्रजीला कोणाचाही विरोध नाही, इंग्रजी आलंच पाहिजे, पण इंग्रजी आलं पाहिजे त्याबरोबर मराठीसुद्धा आलं पाहिजे. आपल्यावर इंग्रजांनी राज्य केलं तेव्हा ते मराठी शिकले, मराठीतून त्यांनी पुस्तकं काढली, आपले शब्दकोश इंग्रजांनी पहिल्यांदा तयार केले. त्यामुळे मराठी आणि इंग्रजीचं भांडण नाही आहे, या दोघी बरोबर जाऊ शकतात. पण मराठी माणसाला अवदसा आठवले की तो म्हणतो मराठी नको, मला केवळ इंग्रजी हवी आहे. असं कसं चालेल? मग तुमच्या मुलांवर संस्कार काय होणार? तो विचार करा. मुलांच्या भवितव्यतेचा विचार करून मराठी बोलायला सुरुवात करा. घरात मराठी संस्कार होऊ द्यात. आणि स्त्रियांच्या संघटनांनी बलात्काराविषयी आपल्याला सरकार नाही आहे, आपल्याला कोणाचं संरक्षण नाही आहे असं समजून आपणच आपल्या महिलांचं संरक्षण भगिनींचं केलं पाहिजे असं महिलांच्या संघटना त्यांनी आता पुढे यायला हवं आहे. आणि त्यांनी देशासाठी एक तास असं ST स्टँडसाठी एक तास असं एक आंदोलन आता सुरू व्हायला पाहिजे असं मला वाटतं. तेव्हाच मग हे सगळं बदलू शकेल आणि चांगले दिवस येतील. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.